तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका कोकणचा मोन्या. तर आज मी चाललो आहे बँगलोरला काही कामानिमित्त. तर तुम्हाला मी माझं ट्रॅव्हलिंग दाखवेल. तर तर फायनली मित्रांनो, आपण बसमध्ये बसलो आणि आता इथून पनवेलचा प्र प्रवास चालू झाला. मेरे साथ मेरा दोस्त है श्याम और अभी जर्नी चालू हो गई हम लोगों की. तो आगे का पूरा ट्रॅव्हलिंग मैं दिखाने वाला हूँ. तर मित्रांनो, आता चहा आणि नाश्ता करायला गाडी थांबलो आणि ही आपली गाडी आहे एस आर एस ट्रॅव्हल्स वाले. ही आमची फर्स्ट विंडो सीट आहे आणि ते थांबले. तर आता आम्ही चहा आणि पियालो, तर परत आता ट्रॅव्हलिंग चालू होते. तर बघूया, तुम्हाला मी दाखवेल लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा तुम्ही पण. तर फायनली मित्रांनो, आपण लोणावळ्याला आलो. लोणावळ्याचा हा घाट आहे आणि बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आलो आपण हॉटेलमध्ये आणि आपण ऑर्डर केलं आहे. तर आता डिनर करणार आणि मग परत प्रवास चालू. मी तुम्हाला बसमध्ये दाखवत नाही कारण झोपलो होतो मी. आणि आता बघूया, डिनर करू आणि निघू इथून परत प्रवास चालू. तुम्हाला सकाळी मी भेटेल. तर बाय. मित्रांनो, आता सकाळचे वाजले नऊ आणि आम्ही आलो आहे चहा नाश्त्यासाठी. गाडी थांबलाय, हे बघू शकता. म्हणजे आपण थोडं नजदीक आलो आहे आणि आता कॉफी पितो. फ्रेश झालो थोडं, कॉफी पितो. आणि इकडचं वातावरण बघू शकता तुम्ही, मस्त आहे खूप. तर मी बाकीचं दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, मी मगाशीच बोललो, इथं फ्रेश होण्या आणि चहासाठी थांबली होती आपली गाडी. आणि इकडचा जो नजर आहे म्हणजे पूर्ण हिरवंगार आहे अजून पण. आणि मी त्यांना विचारलं की आता पावसाळ्याचे दिवस आहे म्हणून, तर ते बोलले की नाही, एनी टाईम या, हिरवच असतं इथे. आणि मस्त वाटतंय सगळं, बघू शकता रोडला कसं आहे, तिकडे डोंगर.
आपण आता नाही म्हणायला दोन तासात तरी बँगलोरला पोहोचू. अर्ध्यापर्यंत तरी आलो आहे. बाकी पुढचा प्रवास दाखवेल तुम्हाला. रात्री मी दाखवलं नाही कारण झोपलो होतो. तर चला परत आता निघूया, बस चालू होईल. तर बाकीचं तुम्हाला आता तिथे उतरून दाखवेल. तर चला.
कर लो काम या बात करोगे? हम्म मैं बोल रहा हूँ काम कर लो या बात करोगे? हम्म. कुछ लिया है? क्या लिया है? क्या लिया टिफिन में? बाहर से खा लेना और क्या है। क्यों?
तर मित्रांनो, फायनली आपण बँगलोरला आलो आहे आणि बघू शकता इकडचे ऑटो असे आहेत येलो येलो सारख्या. तर आम्हाला पिकअप करायला एक माणूस येतो आणि चला आम्ही निघू आता. तर मित्रांनो, आपण ऑटोमध्ये बसलो, आता हॉटेलमध्ये जायला. तर तुम्हाला मी हॉटेलमध्ये जाऊन दाखवतो. बाकी खूप मस्त आहे. तर मित्रांनो, फायनली आपण आता हॉटेलला आलो आणि आपला रूम आहे हा इथे. तर बघू शकता असा आहे. आणि आपण बावीस तासानंतरला प्रॉपरली बँगलोरमध्ये आलो आहे आणि आता फ्रेश होतो आणि लंच करतो कारण खूप भूक लागले. मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथंच करतो आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बाय बाय.